सिंधुदुर्गात साडेपाच गुंठे जागा आणि Kokani घर, ते पण देखील फक्त चौदा लाखामध्ये. नमस्कार मित्रांनो, मी अक्षय तोरसकर, अमिता प्रॉपर्टीच्या नवीन एपिसोडमध्ये मी तुमचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आजही तुमच्यासाठी Sindhudurg जिल्ह्यामध्ये पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये साडेपाच गुंठे जागा आणि टू बी एच के Kokani कौलारू घर विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत आणि ती पण देखील पूर्णपणे तुमच्या बजेटमध्ये असणारी अशी आजची आपली Property आहे. आणि मित्रांनो, कोकणातील असेच नवीन नवीन बजेट प्रॉपर्टी यापुढे देखील आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. आणि त्यासाठी मित्रांनो, अशा प्रॉपर्टीची सर्वप्रथम माहिती मिळवण्यासाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या आपल्या या प्रॉपर्टीची संपूर्ण माहिती. मित्रांनो, आजच्या आपल्या या प्रॉपर्टीचे जे ठिकाण आहे ते गाव मानगाव, तालुका कुडाळ, जिल्हा Sindhudurg हे आहे. आणि याच ठिकाणी आज आपल्याकडे मानगाव बाजारपेठ असणं मोजून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आजचा आपला हा साडेपाच गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर Plot आहे आणि त्यामध्येच आपले साधारण एक हजार स्क्वेअर फूटचे टू बी एच के Kokani घर आहे. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्या अगोदर या ठिकाणी आधी आम्ही रस्त्याचा विषय क्लिअर करतो की आपली ही Property मित्रांनो Kokaniwadiमध्ये आहे आणि Kokaniwadiमध्ये मित्रांनो या ठिकाणी सर्व घरांना सामायिक प्रमाणे रस्ते सोडलेले असतात आणि या ठिकाणी देखील तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये येण्यासाठी सामायिक रस्ता उपलब्ध आहे. मित्रांनो, तुमची टू व्हीलर म्हणा किंवा रिक्षा म्हणा ही आपल्या घरापर्यंत येऊ शकते आणि मुख्य डांबरी रस्त्यापासून आपल्या प्रॉपर्टीपर्यंत जे अंतर म्हणाल तर ते साधारण तुम्हाला दहा ते पंधरा मीटरचेच फक्त आहे. मित्रांनो, आपला एकूण साडेपाच गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर Plot आहे आणि या जागेच्या कागदपत्रांविषयी म्हणाल तर एकूण दोन सातबारे या जागेचे आपल्याला उपलब्ध आहेत. आणि मित्रांनो, या सातबाऱ्यामध्ये एकूण नावे म्हणाल तर एकूण दोन नावं या सातबाऱ्यामध्ये आहेत. बाकी मित्रांनो, आपली पूर्णपणे क्लिअर टायटल अशी Property आहे. मित्रांनो, या जागेच्या खरेदी करापूर्वी आपले Property मालक आपल्याला या जागेचा पूर्णपणे प्रॉपर सर्वे करून या ठिकाणी हद्द निश्चित करून देणार आहेत. मित्रांनो, आपल्या या प्रॉपर्टीमध्ये पाणी आणि इलेक्ट्रिसिटीची सोय म्हणाल तर पाण्यासाठी मित्रांनो आपल्या Property मालकांनी नळ पाणी योजनेतून नळाद्वारे या ठिकाणी पाणी पुरवठा घेतलेला आहे आणि स्वतंत्र लाईट मीटर देखील आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला या प्रॉपर्टीमध्ये लाईट आणि पाणी या दोन्ही गोष्टी देखील उपलब्ध आहेत. मित्रांनो, आपल्या या जागेमध्ये असणाऱ्या Kokani घराबद्दलची माहिती विचाराल तर मित्रांनो साधारण दहा ते बारा वर्ष वयोमानातली आपले घर आहे आणि पुरे पूर्णपणे चिरेबंदी बांधकाम असलेले आणि कौलारू छपर असलेले टू बी एच केचे आपले Kokani घर आहे. मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया आपल्या या Kokani घराच्या आतमधील भागाची माहिती. मित्रांनो, पूर्णपणे ईस्ट वेस्ट फेसिंग असलेले आपले घर आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की चांगला छोटा वरांडा देखील तुम्हाला घराच्या समोर उपलब्ध आहे. मित्रांनो, आपला मुख्य दरवाजा आहे आणि मुख्य दरवाजामध्ये एंट्री घेतल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता की आपल्याला या ठिकाणी मिळते ती आपली बाहेरची पडवी.
आणि मित्रांनो या ठिकाणी समोर पाहू शकता की या ठिकाणी आपल्याला आपले मेन देवघर आहे. मित्रांनो आपले घर पूर्णपणे मेंटेन असे घर आहे. आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता की पूर्णपणे नवीनरित्या कलर काम देखील करण्यात आलेले आहे आणि फ्लोरिंग म्हणाल त्या ठिकाणी कोबा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता इथे देखील आपल्याला एक छोटा रूम उपलब्ध आहे. या ठिकाणी हवा असल्यास आपण स्टोरेज रूम म्हणून देखील वापर करू शकता. मित्रांनो इथूनच पुढे गेल्यानंतर आपण आता प्रवेश करणार आहोत आपल्या घराच्या मुख्य हॉलमध्ये. हॉलमध्ये देखील आपण पाहू शकता की वरच्या ठिकाणी आपल्याला छप्पर उपलब्ध आहे आणि खाली फ्लोअरला देखील कोबा या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो भिंती म्हणाल तर पूर्णपणे मेंटेन आणि नवीन कलर काम या भिंतींमध्ये करण्यात आलेले आहे. मित्रांनो आपले छप्पर सुद्धा चांगल्या स्थितीमध्ये आहे, त्यामुळे नवीन कोणतेही काम या ठिकाणी करण्याची गरज नाही आहे. मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला मध्ये आपला मुख्य हॉल आहे आणि त्याच्या सराउंडिंग हे आपले छोटे छोटे रूम बनवत आलेले आहेत. त्यामध्ये मित्रांनो आपला किचन आहे आणि बेडरूम आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की आपली बॅक डोअर आहे, म्हणजेच आपली मागची पडवी आहे. मित्रांनो आपल्या प्रॉपर्टीपासून जवळपास असणाऱ्या सोयीसुविधा म्हणाल तर माणगाव बाजारपेठ आपल्याला फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला दैनंदिन गरजेच्या सर्व वस्तू देखील मिळून जातील. त्याचबरोबर मुंबई गोवा हायवे म्हणाल तर तो देखील आपल्याला फक्त आठ किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होत आहे. आणि जवळचे रेल्वे स्टेशन म्हणाल तर कुडाळ रेल्वे स्टेशन आपल्याला साधारण अठरा ते एकोणीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. त्याचबरोबर झारपचे रेल्वे स्टेशन हे देखील आपल्याला फक्त नऊ किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध होते. मित्रांनो आपल्या प्रॉपर्टीपासून गोवा बॉर्डर म्हणाल तर ते देखील आपल्याला फक्त साधारण तीस ते पस्तीस किलोमीटरच्या अंतरावरती उपलब्ध आहे. मित्रांनो इथून मागच्या दरवाजे आपण आल्यानंतर पाहू शकता की या ठिकाणी स्वतंत्रपणे छप्पर करण्यात आलेले आहे आणि आपली मागील पडवी आहे आणि या ठिकाणी देखील आपल्याला टॉयलेट आणि बाथरूम उपलब्ध आहे. मित्रांनो आता आपण जाणून घेऊया आपल्या या प्रॉपर्टीच्या किमतीबद्दलची माहिती. मित्रांनो तुम्ही पाहिलं असाल की माणगाव बाजारपेठ असणं मोजून फक्त दोन किलोमीटरच्या अंतरावरती आपली Property आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आपली Property साडेपाच गुंठ्याचा ॲग्रिकल्चर Plot आहे आणि त्यामध्येच आपले साधारण एक हजार स्क्वेअर फुटाचे टू बी एच के Kokani घर आहे. मित्रांनो पूर्णपणे मेंटेनन्स ही आपली Property आहे आणि पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे. त्यामुळे तुम्ही जर Kokan मध्ये स्वतःला राहण्यासाठी सेकंड होम म्हणून जर Kokani घर जर शोधत असाल तर आजचे आमचे हे घर मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे. मित्रांनो या प्रॉपर्टीची या प्रॉपर्टीच्या मालकांना जी अपेक्षित किंमत आहे ती एकूण किंमत चौदा लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो आजची आपली Property पूर्णपणे बजेटमध्ये असणारी अशी Property आहे. त्यामुळे जर तुम्ही Kokan मध्ये लो बजेटमध्ये जर Property बघत असाल तर आजची आमची Property मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकते. मित्रांनो या Property जर तुम्हाला आवडली असल्यास या प्रॉपर्टीची अधिक माहिती किंवा जर साईट व्हिजिट जर करायची असल्यास आमच्या खाली दिलेल्या अमिता प्रॉपर्टीच्या व्हॉट्सॲप क्रमांकावरती संपर्क साधा. तुम्हाला हवी असलेली सर्व मदत त्या ठिकाणी केली जाईल. आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या प्रॉपर्टीबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि त्याचबरोबर मित्रांनो आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण Kokan आतील असे नवीन नवीन बजेट प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहणार आहोत. आणि त्यासोबत मित्रांनो आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या टेलिग्राम चॅनलची लिंक खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आमच्या टेलिग्राम चॅनल जॉईन व्हा आणि Kokan आतील अशा नवीन नवीन प्रॉपर्टीची माहिती त्या ठिकाणी मिळवा. चला तर मित्रांनो एकदा पुन्हा भेटू एका नवीन ठिकाणी नवीन प्रॉपर्टीवर.